सांगा की नेमका प्रकार काय घडला होता?
ते चटके दिले दादा त्यांनी. जुनी दुश्मनदारी काढली मागची. ती एक महिना अगोदर त्यांनी पाईपलाईनच्या जे ना पाईपलाईन करत असताना मी त्याला म्हटलं होतं, दादा तू पाईपलाईन करू नको, रस्त्यानं आमच्या आम्हाला चालता येत नाही, आम्ही रात्रीचं पडू शकतो. तो म्हणे मला तू जा म्हणे, चिल्लर म्हणे, तू कचरा आहे म्हणे, ध्यानावर राहा म्हणे, तुला माहीत नाही का म्हणे आमची हुकुमशाही आहे, आम्ही हुकुमशाही करतोच आणि करत राहणार म्हणे. तू काय आहे म्हणे, कधी आला म्हणे, नवीन नवीन आला म्हणे आमच्या राळामध्ये, तुला पहिल्यापासून माहिती नाही माझी जाणीव, तू कोण येतं मी कोण येतं.
हां, हां.
मी म्हटलं बया तरी पण रात्रीचं आम्ही ये जाय करतो, पडू शकतो.
हां.
तर मग ते मी असं एवढं बोललो, त्याने माझ्या 2-3 कानपट्टीत मारल्या दादा.
हां, हां.
तेव्हा एक महिना दीड महिना अगोदर खाली पाडून टाकलं.
हां.
मग ते म्हणे तुला JCBत काढून टाकेन इथंच, जा निघ म्हणे.
हं, हं, हं.
पड शिवीगाळी केली अशी. मग मी तिथून चालले गेलो घरी. मग महाशिवरात्री दिवशी त्यांनी सकाळी मी तिथे व्यवस्थित करू लागलं दादा. मी माझं स्वयंपाक वगैरे काय ते साबुदाणा खिचडी वगैरे.
हा सगळा प्रकार मंदिराच्या समोर घडला का?
पण ते
मंदिर परिसरात.
मंदिराच्या परिसरात त्यांनी मला, मी ते दर्शनाला जात असताना मी तिकडे यात्रेत जायला होतो सिद्धेश्वर बाबाच्या. तिकडून आल्यानंतर मला त्याने म्हणजे मला बघितलं, मी ते नंदीपाशी बसलो, त्यांना मला बघितलं आणि त्याने ते रॉड ऑलरेडीच टाकून ठेवले त्याला, म्हणजे माराचा कट त्याचा पहिले
पूर्ण प्लॅनिंग होतं.
प्लॅन अगोदर होतं.
हां, असं काही ते. हां.
याच्यात या प्रकारामध्ये सातत्याने जे नाव समोर येतोय नवनाथ दौंड, बरोबर ना?
हम्म.
हां, दौड. हां, तर नवनाथ दौड हे त्या ठिकाणी होते का?
ते नसताना पण त्यांनी त्यांना जे पहिले जे भांडणं झाले ते ना, तेव्हाच त्याला सांगितलं, त्याला काढून टाक म्हणे, काही होत नाही म्हणे, पाहून घे.
हां. हे कोणी सांगितलं होतं?
नवनाथ दोन्ही सांगितलं होतं त्याला.
अच्छा, हां. हां.
मग त्याला याला हिंमतबळ वाढलं याचं.
हां, हां.
यांनी एवढं हिंमतबळ कोणी असं त्यांनी वाढू शकत नाही दादा.
हां, हां.
गरम लोळणं चटकी देणं. मी तर गरीब माणूस आहे दादा, मला काय, मी एक छोटासा माणूस आहे, मला मला मग मलाच माहीत दादा, मी लहान लहान पोरं आहेत दादा माझे, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही जास्त.
शांत.
मला हे बी बोलायचं धाक वाटू राहिला की बा मी हे नाव जे सांगू,
तेच रिपीट करू नका तुम्ही
नाही नाही, तेच रिपीट नाही.
हे जे नाव, हेच नाव सांगून की मी मला तकलीफ होऊ शकते नंतर.
प्लीज.
हां, मी पण तकलीफ होऊ शकते दादा मला नंतर.
ठीक आहे.
बस.
तुम्ही ज्यावेळेस मंदिरात गेले त्यावेळेस तुमच्यासोबत कोणी होतं? तुमचा मित्र वगैरे कोणी?
नाही, मी एकटाच होतो दादा, एकटाच होतो. ते अचानक मला त्याच्यापासून लय धोका आहे, म्हणजे मला जास्त बोलायला नका, ते परत माझ्यावर डाव धरते, डाव.
नाही, व्यवस्था.
ते सगळ्या लोकांना बोलवलं ते निवेदन देण्यासाठी, SPला भेटण्यासाठी.
हो, दीपक भाऊला लय
दीपक भाऊनी सगळं नियोजन केलं.
लय धीर दिला त्यांनी मला.
आम्हाला माहीत नव्हतं ना, दीपक भाऊमुळे माहीत झालं.
आणि खरंच मला आज बी मला आतापर्यंत इतकी माहिती होती
तुम्ही काय अडचण नाही, दीपक भाऊ आम्ही तुमच्यासोबत काय, मी दीपक भाऊ तर तुमच्या भागात नाही.
इतकं सांगते तर म्हणून मला माहिती का पण मला पाय लय साथ दिली.
आता काय घाबरायची गरज नाही.
घटना घडली नेमकी?
काही एवढा विषय नाही सर, तो एवढा काही जुना वाद बी नाही. एक महिना अगोदर आपला सोनू उर्फ भागवत दौडे ना, ते त्याचे आणि तो पाईपलाईन मेन रोडमधून करत होता, याचा आणि त्याचा वाद झाला. तर त्याच्या आता त्यालाच माहिती नेमकं काय आहे. तर त्याला म्हणला कुठं तो JCB मध्ये गाडून टाकीन, तू माझ्या नादी नको लागू, विनाकारण का बरं नादी लागतो. त्याला त्याचं एक मनामध्ये असं होतं, आरोप करणार आपले कृत्य करणाऱ्याच्या की बा आपण आपण एवढे मोठे, हा काहीच नाही आपल्या पुढं, तो चिल्लर आहे म्हणे माझ्या पुढं, तर त्या आणि तू कशाला एवढं हे करू लागला, माझ्या काय बरं नादी लागतो, तू बघून घेईन तुला मी. मला पण त्यावेळेस त्याचा फोन आला होता, साहेब ते या तुमच्या बंधूला सांगा म्हणे, नाही तर मग याचे परिणाम वाईट होईल. आता मला म्हणलं आता झाला जण किरकोळ वाद, जाऊ द्या म्हणलं, असं बोलून मी मोकळं होऊन झाला तो. त्याच्यानंतर हा ते मनात राग होता त्याच्या, आणि त्याच्यानंतर यानं ते कृत्य केलं परत.
हा प्रकार घडला तेव्हा तुम्ही होतात का गावामध्ये?
नाही नाही, मी नव्हतो,
तुम्ही भाऊ आहेत सगळे?
मी सक्का भाऊ.
तुम्हाला ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की असं तुमचं बंधू कुठं झालंय, तुम्ही समज घेतली होती का तुम्ही करार करा?
नाही, समज घातली त्याला पण, त्याला पण म्हणलं जाऊ दे बाबा, होत असतं थोडंफार, काही एवढं इतका वाद नको घालू. पण याला कसं, त्याला कसं झालं की तेव्हा आपल्याजवळ पैसा भरपूर हे आला, ती आपल्या अँगलनं आपण एवढा छोटा असताना आपल्याला एवढं हे करतो बा, दुसरं काही नाही, पैशाचा एक विषय होता आणि भावाचा फुल सपोर्ट. या भावाच्या सपोर्टशिवाय हे कधीच होऊ शकत नाही, कारण कोणीच नाही करू शकत एवढं. त्याच्या पाठिंबा त्याला खूप पॉवरफुल भावाचा सपोर्ट होता. भावाच्या सपोर्टनाच किंवा भावात सांगण्याहून आता ते पोलीस तपास करतायत ते पाहिन, भावाच्या सपोर्टशिवाय यांना हे कृत्य केलंच नाही.
त्यांचा काय आर्थिक व्यवहार झाला होता?
कोणाचा नाही, नाही आर्थिक व्यवहार काही नाही, काही एवढा विषय नव्हता त्याच्यानंतर.
पण मग हे घडायच्या अगोदर समज तुम्ही एकमेकाला भेटले, एकमेकाला सांगितलं पुढे वाद वाढवू नका, असं काही घडलं का तुमच्या?
हो नाही, तो मला भेटला बी होता, म्हणलं जाऊ दे बाबा, ते कसं आहे म्हणलं थोडंफार ऍडजस्ट करून घ्या, चालूच राहतं थोडंफार वाद येत राहतो, जुनी दुश्मनी किंवा असं एकदम असे दुश्मनी वगैरे काही नव्हता. एक तर मनात राग होता त्याच्याला, हा मला कुठेतरी अडवतो, याची कोणाची विषय नाही, कोणाचं हे नाही झालं, आपण आतापर्यंत याला आपल्याला कोणी अडवलं नाही आणि हा का बरं अडवतो. फक्त काय झालं होतं, रस्ता जो होता मेन रस्ता ना, मेन रोडच होता म्हणता येईल त्याला शेतात जाण्याचा, त्याच्या मध्यभागून ते पाईपलाईन करत होता, नेऊन नेत होता, तर याला ते योग्य नाही वाटलं याचा, त्याला दुसरं कोणी बोलणार नव्हतं, यांना सहज बोलला तू कसं काय करू लागला बाई असं. तर ते आमच्या शेतामध्ये जे शेताकडे गावाकडून शेताकडे जो रस्ता जातो ना, रोडच येतो, त्याच्या मध्यभागून उकरून आणि तो त्यातून पाईपलाईन नेत होता.
जिथून पाईपलाईन झाली पण तो रोड आहे ना,
ते सार्वजनिक रोड होता, तिथं बघणारे बी होते, पण ते असं नाही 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 नाही, आमचं वैयक्तिक शेतीचा बी वाद नाही, काही नाही.
तुमचा रोड आहे वैयक्तिक असं नाही,
फक्त मेन वाद काय आला की हा मेन रस्त्याच्या मध्ये भागून पाईपलाईन नेत होता,
म्हणजे पॉईंट असा आहे की बाबा त्या माणसाला कोणतरी अडवत नाही आणि एखादा येतो त्याचा राग त्यांनी धरला.
अडवत नाही. हा हा, आणि हा दहशत आहे, आपली दहशत असताना की आपल्याला इथं कोणी अडवणार नाही ना, इथं कसं काय अडवलं आपल्याला, हा एक मनात वेगळा राग होता.
त्याची दहशत होती, तिथं कोणी बोलू शकत
आणि हा, आणि तू मला खेटू नको बाबा, तू खेटला तर याचे परिणाम वाईट होतील, असा विषय होता, दुसरं काही नव्हता.
तो राग मला धरला त्यांनी.
आणि जुनी दुश्मन नाही, काही नाही, काही नाही, त्याचे आणि माझे बी संबंध चांगले, असा काही विषय नव्हता. पण नाही, भांडण नाही, काही नाही, काही नाही, सगळं काही व्यवस्थित होतं.
याच्या अगोदर पूर्वीच कुठलं भांडण नाही.
फक्त एक मनात कुठेतरी होतं त्याच्यावाल्या की मी श्रीमंत, हा गरीब, हा माझ्या पुढे काही नाही, चिल्लर. त्याला बोलला बी तो, तू माझ्या पुढे चिल्लर आहे, तू माझ्या नादी लागू नको, तुझे परिणाम वाईट, तुला परिणाम वाईट भोगावा लागेल याचे. आणि हे कोणाच्या भरवशावर, हा बी एवढा 100% हा करू शकत नाही, याच्या भावाच्या सपोर्टशिवाय हा करू शकत नाही. आणि त्याचा भाऊ असा आहे की तो तू काही कर, तू मी आहे सपोर्टला. आता तो म्हणतो ना अयोध्येला गेलेला आहे, ते असेल किंवा नसेल, मी ते घटनास्थळी नव्हतं, मी त्याला सांगू शकत नाही, ते पोलीस करतील तपास जे काय करायचं आहे तो. पण विषय असा आहे की त्याच्या हिमतीशिवाय आणि त्याच्या सपोर्टशिवाय हे कृत्य झालंच नाही आणि होणार पण नव्हतं आणि करू बी शकत नाही कोणी. कारण याची दहशत त्याची एवढी आहे की तू त्यांना जे त्यांना मारून जरी टाकलं असतं ना, फक्त एकच आहे की व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून, आज जर त्याचा मृत्यू जरी झाला असता ना तर आम्हाला न्याय भेटला नसता. एक महादेवाची कृपा त्याची, तो महादेवाचा लय भक्त आहे, महादेवाची कुठेतरी कृपा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तो महादेवाला विचारतोय, महादेवा तू माझे तू पौराला ना, तू पाहतच राह फक्त. त्यांना डायरेक्ट देवाला चॅलेंज केली त्या दिवशी, हे देवाचे त्यांना चॅलेंज केली, तू पाहतच राह देवा, तू मला लय घेतलं म्हणे यावेळेस. तर ते कुठेतरी देवाची जे कृपा म्हणावं लागेल की हा प्रकार उघडकीस आला, नाही तर कोणी साक्षीदार बी द्यायला तयार नव्हतं. तिथं असताना त्याला धरू शकत नाही, म्हणजे तुम्ही विचारून घ्या तिची दहशत किती असेल तर. ते लोक असे आपण सगळे म्हणू शकत नाही त्या दोषी आहे नाही ते मला बी माहित नाही, ते पोलीस तपास करतील. पण त्यातले काही लोक असे होते की मला ते त्यांचा फोन सुद्धा आला अगोदर बी की बा, पण मला मी काही कारणास्तव मला ते फोन उचलता नाही आला, तर त्याच्यामुळे बी ते लोक वाचवणारे बी होते त्याच्यात त्याला, पण हिंमत होत नव्हती तुमच्या माहिती पूर्ण नाही त्यात दोषी. पण मग विषय असा उरला की त्याला हिंमत नाही होऊ लागली कोणाची, आणि त्याच्यामुळे त्याचा तो एक राग होता त्याला की हा अगोदर बी अडला होता आपल्याला. आणि त्या दिवशी तर त्याची 101% 1001% चूक नाही आहे. त्या दिवशी तर ज्या दिवशी भांडणं आले ना अगोदर समजा नडला बिडला त्या दिवशी त्यांना अडवलं सुद्धा नाही त्याला. हाच त्याला पुढे येऊन काय म्हणला, तू महादेवाच्या मंदिरात जाऊ नको, आम्ही महिला आहे तिथं, म्हणून ती महिला असो काही असो मला काय घेणे, मला दर्शन करणे ना, तू मला कोण अडवणारा, तू कोण अडवणारा, मग तुला चटके देणे.
मंदिरात
इकडे आले त्याला बाहेर घेतलं बाजूला, त्याचे कपडे काढले, ते कोणा काय केलं काय केलं, ते अगोदरच सळई तपलेली सगळं काही, ते आता पोलीस वगैरे चौकशी करतील ते सगळं कळणच.
सगळं रेडी होतं त्यांचं प्लॅनिंग, सगळं प्लॅन होता
फक्त मला याच्यात असं आहे की माझ्या भावाला न्याय मिळावा.
पूर्व.
आणि हा हे कृत्य आहे ना तुम्ही म्हणत्या तो असेल नसेल काही असो, पण 101% हे जे पाठबळ फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त नवनाथ दौडमुळे झालेले आहे.
एक सळई गरम करतो, एक व्हिडिओ काढतो, एक चटके देतो.
तो आज नसेल बी असेल बी हे पोलीस यंत्रणा कोर्ट हे करतीलच, पण याच्यात 100% 101% ही जी हिंमत ही जी ताकद ही फक्त भावाची.
तुम्ही रीतसर तक्रार दिली, नाव आहे त्याच्यात नाही, नाही त्यांच्या बंधूचं.
माझं नाव आहे ना नंतर कोण?
ज्यांचं तुम्ही नाव घेताय त्यांचं नाव दिलं?
हो.
रीतसर मी तक्रार दिली ना, काय विषय नाही लागला.
ऍक्शन झाली का काही?
हा, ऍक्शन करताय.
ऍक्शन झाली का?
पोलीसवाल्याचा फुल सपोर्ट आहे आम्हाला. पोलीसवाल्याचा हा, सगळ्यांची सहानुभूती आहे, पूर्ण गावाची सहानुभूती आहे, पोलिसांची सहानुभूती आहे, सगळं काही विषय नाही लागला.
पोलिसांबद्दल काय सांग?
फक्त एक असं आहे की न्याय मिळावा भाऊ.
आता न्याय मिळण्यासाठी काय आवाहन करा?
आणि
शेवटचा प्रश्न.
आव्हान म्हणजे तो आरोपी पकडला जावा आणि त्याच्यावर जे काय त्याच्या हिशोबानं जे झालं त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून फ्युचरमध्ये कोणी पैसेवाल्यांना गरीबावर अन्याय करू नये, हाच एक याच्यातून मेसेज जावा, फक्त दुसरं काही विषय नाही.
दुसरे कोणी? तुमचं नाव?
भगवान गोविंदा बोराडे.